त्यामध्ये आणखी अशी आहेत की एक व्हिडिओ शिवजयंतीचा हा इलेक्ट्रिक मीडियावर व्हायरल झाला आणि त्याच्यामध्ये एकाला मी मारहाण करतानाच तो व्हिडिओ आहे आणि मग त्याच्यावर सर्व कॉमेंट्स वगैरे सगळं चालू झालं. वस्तुस्थिती अशी आहे की गेल्या चार पाच जयंत्यामध्ये शिवजयंती, संभाजी महाराज जयंती, बाबासाहेब आंबेडकर जयंती, एक गांजा पिणारं शहरामध्ये एक टोळकं असतं. गांजा, बॉन्ड, कॅप्टनचं कॅप्सूल ते घेतात आणि एकत्रित नशा करून मिरवणुकामध्ये बसून अनेकांना त्यांनी चाकू बसकले, अनेक महिलांना त्यांनी पाठीवर चाकू मारले, अनेक मुलींना चाकू मारले. ह्या घटना पोलीसच्या रेकॉर्डला दफ्तरामध्ये त्याची नोंद आहे. ज्या दिवशी शिवजयंती निघाली त्या दिवशी देखील आम्ही पोलिसांना सांगितलं की अशा अशा प्रकारचं टोळकं घुसणार आहे. आता वास्तविक एवढ्या तीस चाळीस हजाराच्या क्राऊडमध्ये पोलीस कमी पडली आणि त्यांना शोधायला कमी पडली. पण जयस्तंभ चौकाच्या इकडे गेल्याबरोबर एक मुलगी माझ्याकडे आणि तिची आई धावत आली की हे दोन पोरं यांच्या कमरेला चाकू आहे आणि हे वाद करायच्या तयारीमध्ये आहेत. मी धावत त्या ठिकाणी गेलो, माझा बॉडीगार्ड धावत गेला तर माझ्या बॉडीगार्डने त्याला पकडायचा प्रयत्न केला तर तुम्ही व्हिडिओ बघा, त्यांनी अक्षरशः बॉडीगार्डला खाली पाडलेला आहे. जो आमचा योगेश मुळे आहे त्याला खाली पाडलेला आहे आणि ते दोघं पण शस्त्र घेऊन अटॅक करायच्या तयारीत असताना मी ती काडी हिसकली आणि त्याला चाप दिला. आता मिरवणूकमध्ये जेवढ्या काही महिला आल्या ह्या आम्ही शिवजयंती महोत्सव समितीने आवाहन केलं की कोणाच्या केसाला धक्का लागणार नाही, शिवरायांची जयंती आहे. शिवाजी महाराजांनी देखील त्या शिव महिलांच्या अब्रूवर हात घालण्याचे हातपाय छाटलेले, हा इतिहास आपल्या समोर आहे. आणि मग कोणी अशी प्रवृत्ती मिरवणूकमध्ये येऊन जर आमच्या आई बहिणीला इजा पोहोचण्याच्या प्रयत्नामध्ये असेल, ती छेडखान्या प्रयत्नामध्ये असेल तर शंभर टक्के अशाला चाप द्यायची जबाबदारी ही आमच्या सर्व आयोजकांची किंवा माझी होती आणि ती मी पूर्ण केली, त्याचा मला जराही पश्चाताप नाही. आणि अशा प्रकारे माझा कार्यक्रम कोणताही असो, असे कोणी गैरकृत्य जर घुसले तर मी पोलिसाची वाट पाहणारा माणूस नाही. कारण शेवटी अनेकांनी पत्रावर प्रश्न केले की हे काम पोलिसांचं आहे, पोलिसांचं काम असतं तर शहरात गांजा कशाला असता, बॉन्ड कशाला असता, हे लोक घुसले कशाला असते, शहरातल्या गाड्या चोरी कशाला गेल्या असत्या. पोलीस यंत्रणा जर एवढी सक्षम असती तर हे गुन्हेगार घुसलेच नसते. आणि अशा वेळेला एक मुलगी मला येऊन सांगते की असं असं होतंय आणि काही पत्रकार मला सांगतात की आपण पोलिसांना बोलत, पोलिसांना येऊस तर काय त्याला सगळा कार्यक्रम करून द्यायचा होता. एखाद्या पुरे बलात्कार होतो आणि ती हाक मारते आणि ती मी म्हणायचं की मी आमदार आहे, मी त्याला पकडणार नाही पाहिजे, बलात्कार असं वाट पाहिली पाहिजे, हा तमाशा पाहायचा. उद्या उद्या तुम्ही तिकडनं म्हणसाल की हा याला काय लाज वाटते की नाही, याच्या समोर अभिरुटला हा काहीच करत नाहीये. तर ही भूमिका जी मी घेतली त्या भूमिकेचा मला जराही पश्चाताप नाहीये, या माझी योग्य भूमिका होती, त्याच्यामुळे हे देखील आपण लोकांपर्यंत पोहोचावं. दुसरा विषय, जो अहवाल आला तो प्लास्टिकचा निघाला.
नाही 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 आपले कार्यकर्ते डुप्लिकेट
अहवाल आलाच कुठे सध्या? भाऊ भाऊ अहवाल आलाच नाही ना.
माझ्या माहितीप्रमाणे जी मला मला जी माहिती मिळाली ते त्यांचा
साठ दिवस लागेल त्याला.
अहवाल प्राप्त झाला का?
भाऊ साठ दिवस लागेल त्याला
अहवालामध्ये जो
भाऊ, तुम्ही एकीकडे
अहवाल यायला, साठ दिवस लागेल.
प्रथम दर्शनी जो अहवाल आला तो तसाच आहे.
नाही, प्रथम दर्शनी सवालच नाही ना, ते तो देहरादून मधून येणार आहे ना.
येईल ना मग.
तुम्ही स्वतः सांगितलं.
आता हे सगळे अधिकारी तज्ज्ञ असतात, त्यांना हातात घेतलं समजतं ना बरोबर काय काय नाही.
मग एका दिवसात कसं मॅनेज झालं ते
तर मग तुम्ही खोटं बोलले
हा
डुप्लिकेट?
होते का?
एका दिवसात कसं मॅनेज झालं?
आता काय चमत्कार व्हायला का लागतं?
असे गणित काय होत असतात.
भाऊ, तुम्ही तोच दिला का बदलवला?
भाऊ, तुम्ही म्हटलं वाघाचं आहे, पण प्लास्टिक कसं काय निघाल?
हा,
तुम्ही म्हटले वाघाचं आहे.
तुम्ही शिकार केली होती का नाही केली होती?
आता त्यांनी वाघाचा म्हणून जप्त केला, पुढे झालं, पुढे काय झालं मला काय माहित.
तुम्ही वाघाचं म्हटलं.
मग ते अजून तपासात आहे ना तिकडे प्रकरण?
ते तपास त्यांच्याकडेच आहे.
किती जात आहे आपल्याकडे?
गगनवारे सर, जो माझ्यावर गुन्हा दाखल करण्याचं सांगितलं. आता ऍक्च्युली एकाच महिन्या एकाच आठवड्यात ह्या सगळ्या गोष्टी घडल्यानंतर माझ्या काही जवळच्या पत्रकार मित्रांना, काही राजकीय मित्रांना फार आनंद झाला, आसुरी आनंद झाला असणार. काहींना वाटलं की आता हे खूप मोठा काही विषय आहे, परंतु एकशे छप्पन तीन हे कलम असं असतं की ज्या कलमानुसार अनेक मुख्य माजी मुख्यमंत्र्यांवर अनेक नेत्यांवर गुन्हा दाखल होतो, कारण त्याच्यामध्ये दुसरी बाजू ऐकल्या जात नसते. <clears throat> एखादी तक्रार पोलीस स्टेशनला दिल्यानंतर त्या तक्रारीच्या पोलिसांनी चौकशी केली आणि काही तथ्य आढळलं नाही तर त्या पैसा ऑगस्टमध्ये ते लोक कोर्टात जात असतात आणि एकतर्फी ज्याच्यात बाजू ऐकल्या जात नाही. या प्रकरणामध्ये जर मी हायकोर्टामध्ये जर माझी बाजू मांडली असती तर कदाचित हायकोर्टात प्रकरण खारिज झालं असतं, कारण ऑलरेडी या सगळ्या गोष्टीची तपासणी पोलीस करेल अहवाल पोलिसांनी दिलाय की याच्यात संजय गायकवाडचा काही संबंध नाही. साधी गोष्ट आहे, संजय गायकवाडनी करोनाच्या काळामध्ये लाखो क्विंटल धान्य फुकट लोकांना वाटलं, त्याची किंमत किती कोटीमध्ये असेल. आपल्या पत्रकारांना देखील आम्ही मदत करताना किती मध्ये मदत केली याचा जर आकडा काढला तर त्या वीस लाखाच्या जमिनीपेक्षा तिप्पट येतो. मी शिवरायांचे पुतळे, सगळ्यांच्या पुतळ्याला सव्वा कोटी रुपये माझे प्लॉट विकून टाकले, सव्वा कोटी रुपये तिकडे दिले. शिवजयंती पाऊण कोटी रुपयाची स्व खर्चाने केली. मग दोन दोन आणि पन्नास साठ घरं पाच पाच लाखाची मी कार्यकर्त्यांना बांधून दिले. ज्याला चार पाच कोटी रुपयाचं मी एवढं सगळं उघड्या मनानं जर दान करतो तर वीस लाखाच्या जमिनीची मला काय गरज आहे, काय गरज आहे? आमच्या चार भावांकडे जवळपास आमच्या वडिलांची जी जमीन आहे तिचे साडेतीनशे प्लॉट आहे. एका प्लॉटची किंमत कमीत कमी पाऊण लाख पाऊण कोटी आहे, एवढी आमच्या आमच्याकडे आहे. दहा वीस लाखाची जमीनची का आम्हाला ताबा करून काय करायचं आहे? पण विनाकारण समोरचे लोक ब्लॅकमेल करतात. त्यांचा ते चौबेबाईचा आणि त्यांचा वाद आहे, त्या चौबेबाईच्या ताब्यात ती जमीन आहे, आपला त्याच्याशी काही संबंध नाही. पण आमदाराला गोल तर काहीतरी शाळा भरल किंवा याच्यापेक्षा दुसरा काही धंदा नाही. आणि म्हणून या तिन्ही गोष्टीचा खुलासा करणं मला आवश्यक होतं, म्हणून आपल्या सर्वांना या ठिकाणी बोलून मी या ठिकाणी बोलवलं.